कारखान्याच्या रूपातून घडवणारे, युवकांना हार्वेस्टरच्या माध्यमातून मदत करणारे असे Latur ग्रामीणचे लोकप्रिय आमदार आदरणीय धीरज विलासरावजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की आपण यांना मार्गदर्शन करावे.
आज आपण निवळी इथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार, इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे उमेदवार DrShivajiKalge यांच्या प्रचारासाठी म्हणून ही संवाद बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ही संवाद बैठक आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची, जे पंचक्रोशी निवळीमध्ये ज्या गणामध्ये गावं आहेत त्या सगळ्यांना इथं एकत्रित करण्याचा पक्षाने मानस ठेवला. त्याच्यामध्ये आपल्या काँग्रेस पक्षाचे व आपल्या सहयोगी पक्षाचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये जे जे पक्ष ह्या निवडणुकीमध्ये आपल्या समवेत आहेत त्या सर्वच पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या ह्या बैठकीला आपण बोलवले आहेत. ज्यांचं आत्ताच आपण मनोगत ऐकलं, डॉक्टर शिवाजी काळगे व्यासपीठावर अनिल पाटील असतील, शेळके असतील, किरण जाधव असतील, कांबळेजी असतील, ह्या पंचकृषीतले आलेले आपले सर्वच पदाधिकारी, संचालक, आजी माजी संचालक असतील, सरपंच, उपसरपंच असतील, या सर्वांना एकत्रित मान्यवर, म्हणजे कुणाचं नाव घेतलं कुणाचं राहील म्हणून सर्वच आपण मान्यवर एका टीममध्ये आपण आज काम करतोय. निवळीमधून आज आपण इथं सुरुवात करतोय. सर्वप्रथम निवळीला कधी आलं तर प्रतापरावांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. ते जर आज असते आपल्यामध्ये तर ह्या निवडणुकीमध्ये काय करायचं त्यांच्या तिसऱ्या पट्टीमध्ये सर्वांना ठोकपणे त्यांनी सांगितलं असतं कुणी काय करायचं. प्रतापरावांचा तो विषयच वेगळा. पण त्याच्यानंतर आपल्या सर्वांवरती जबाबदारी आलेली आहे. निवळी गाव मोठं आहे, त्यासोबत चिंचोलीराव तिकडे बनाळा त्या पंचायत समिती सर्कलमध्ये असेल, बोरगाव काळे या पंचायत समिती सर्कलमध्ये असेल, शिराळा असेल, ही सगळी निर्णायक गाव आहेत. आणि डॉक्टर तुम्हाला सांगण्याचा, तुम्हाला ही जी आपली पुढची जी मंडळी बसलेली दिसते, हा प्रत्येक जण निर्णायक भूमिका प्रत्येक निवडणुकीमध्ये राबवू शकतो एवढी क्षमतेचा आहे. म्हणजे व्यासपीठावरचे आणि व्यासपीठापुढचे, म्हणजे ह्यांच्यामध्ये काही जरी झालं पण ते हाताचा पंजा मात्र सोडत नाही. ते दोन दोन हात करतील पण हात मात्र सोडत नाही. बरोबर आहे की नाही? आपल्यात काही होऊ द्या, आता निवळीची ग्रामपंचायत सुद्धा थोडी इकडे तिकडे आहे, पण हाताला साथ देण्याचं कुणी सोडत नाही. हातावर जेव्हा येतं तेव्हा हातात हात घालून सगळ्यांनी परत एकदा साहेबांचं चित्र त्यांच्या समोर येतं, ती प्रतिमा उभी राहते आणि आपल्याला ज्या हाताने आपल्याला उभं केलंय, आपला परपंच उभं झाला. त्या मालरानावर एक मोठा कारखाना जेव्हा इथे येत होता तर तो कारखाना उभारणीपासून आज तागायत ज्या पद्धतीचं काम झालंय, म्हणजे आर्थिक क्रांती त्या गावामध्ये त्या काळामध्ये घराची किंवा स्लॅबचे घरं किती होते बोटावर मोजण्यासारखे असतील, आज या पंचकृषीमध्ये कसे आहेत हे सगळ्या लोकांनी आपल्या डोळ्यासमोरून बघितलंय.
आणि आपल्याला उमेदवार असे लाभलेत की ज्यांचे डोळे चांगले आहेत, तेही बघतायत, तेही अनुभवतायत. म्हणजे आता 18-17 वर्षाचे मुलं येऊन डॉक्टर साहेबांना म्हणतायत आम्ही तुम्हाला समर्थन करणार आहोत, आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत. आणि ज्यांच्या डोळ्यावर चष्मे लागले त्यासाठी डॉक्टरच आहेत, त्यांनाही नीट दिसत राहील ह्यासाठी डॉक्टर आहेत. म्हणजे दोन्ही साईडची व्यवस्था आपण चांगल्या पद्धतीनं करतोय. आता किती चांगलं आहे बघा, आपल्या बैठकीमध्ये आता रसना रुअफजा काय ते गोलस्पॉट काय आणलेस, ही प्रगती, ही आर्थिक क्रांती की आज आपल्या भागामध्ये आपापल्या पाहुण्यांना आपल्या गावामध्ये आपण गोलस्पॉट, थम्सअप, काचेच्या ग्लासमध्ये, ट्रेमध्ये ही व्यवस्था आहे. डॉक्टर साहेब मागे काळ होता, साहेबांच्या जेव्हा इथं प्रचाराच्या सभा वगैरे असे लोक सांगायचे आम्हाला घरी बोलवलं तर तुटक्या दांड्याचे कप सापडायचे, कप नसायची, कसं द्यायचा चहा साहेबांना, बरोबर आहे. म्हणजे ही परिस्थिती ह्या भागातल्या मराठवाड्यातल्या मागासलेल्या भागाची होती आणि आज बघा परिस्थिती काय, फिल्टर पाणी, एसी, कूलर, शामियाना, हे सगळ्या किमया कशामुळं? आपापले मुलं आता कॉलेज शिक्षण, गाड्या, मोटरसायकल, ही किमया कुणामुळं? त्यांनी हार्वेस्टरचा उल्लेख केला, ही किमया कुणामुळं? आपल्या भागामध्ये आपल्या हाताने जे सक्षम साक्षरता निर्माण केली, त्या हाताची ताकद वाढवण्यासाठी ही निवडणूक आहे. हे निर्णायक कौल लोकांना दाखवण्यासाठी आहे. आता तो विषय नाही एवढी बार विधानसभा पुढं आहे, आता तसलं काही नाही. एवढी बार जर हुकलं तर विधानसभा व्हायचीच नाही, मग तर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विसरून जा. यासाठी ही निवडणूक आहे. त्यासाठी आजच्या बैठकीनंतर आपण आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपापल्या बूथवर जाणं गरजेचं आहे. आम्ही काँग्रेसला करणार आहोत, आम्ही साहेबांचेच आहोत, आम्ही कधी हात सोडला, आम्ही तुम्ही नाही, पण ज्यांच्यापर्यंत राहिले सांगायचं. लेकरं ऐकायला पाहिजेत, लेकरं मोटरसायकल कान पिळत तिकडच काय ते आता नवीन पिढी आहे, मोबाईल आहे, त्यात काय सापडतंय माहित नाही, कोण काय बोलतंय कळत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होणं तेही आता त्यांनाही कळून चुकलेलं आहे. म्हणजे गेल्या वेळेस 10 वर्षापूर्वी एखाद्या भागामध्ये आपल्या 2 खासदारकी आपण गमावलो, आपल्याला यश संपादित करता आलं नाही. आवळे साहेबांनंतर 2 निवडणुका झाल्या, आपले खासदार होते, त्याच्यानंतर 2 निवडणुका आपल्याला आपला खासदार हक्काचा मिळाला नाही. तर 10 वर्षामध्ये जो 18 वर्षाचा होता 2014 मध्ये, आज 28 वर्षाचा आहे, तो आज प्रश्न करतोय, मी 18चा होतो, शाळेतून शिक्षण, कॉलेजचं शिक्षण संपवून 21 वर्षाचा झालो, नोकरी मागायला गेलो, त्या दिवसापासून आजपर्यंत बेरोजगारच आहे, उच्च शिक्षित बेरोजगार. तो त्रास झालाय. आपल्या भागात सोयरिकी कमी होतात का, नोकरी नाही म्हणून, बरोबर आहे का नाही? शेतकऱ्याचा पोरगा 10-25 एकर ऊस आहे, पण कुणी विचारलं तर नोकरी काय करतो, ही होते की नाही? अरे बाबा, पण 22 एकर शेतकरी, मांजरापरीचा कारखाना आहे, 2700-2800चा भाव आहे, काहीच अडचण नाही आम्हाला, गाडी बंगला सगळं आहे, पण नोकरी नोकरी करणारा पाहिजे. कुणी दिली नाही नोकरी देतो म्हणून, कुणी ही व्यवस्था खराब केली. पण ते लोक परत येतात की नाही गमचे घालून? तुमच्या गावात येणारच नाही, आले तर गमचे काढून येतील. पण सावध राहा की ही परिस्थिती आमच्या लेकरा बाळांची तुमच्या ह्या दृष्टिकोनातून झाली. तुम्ही त्यांना गंडवलंय, फसवलंय, साफ फसवलंय, सर्रास फसवलंय. तर त्या फसवणुकीला आम्ही आता कंटाळलेलो आहोत. आम्ही सर्वजण घरातले मोठे, त्यावेळेस घरातले मोठे सांगायचे, आम्हाला येऊन लोक खाजगीत सांगितले, अहो काय करावं ते ऐकच ना, काय की त्याच्या त्या मोबाईलवर वाजलं गाणं, आम्ही कधी सांगावं, आम्ही त्याला लय सांगितलं पण ऐकच ना, बरोबर आहे का नाही? आम्ही गेलो ते ऐकच ना. त्यामुळे ऐकण्याची व्यवस्था आता निर्माण झालेली आहे. त्याच्याही मनात झालेलं आहे की माझ्यासोबत फसवणूक झालेली आहे, मला साफ खराब फसवलं की नाही काय, बरोबर आहे की नाही? बुलट आहे, टाकायला 100 रुपये झाले, 60चं मिळायचं. गॅसचे दर 400चे 1100, 1200 केले ते, पुन्हा काही रक्षाबंधनला म्हणले 100 रुपये कमी. आता निवडणूक आले तर म्हणले थोडे कमी, निवडणूक झाली की परत ही व्यवस्था बदलायची. शेतीमालाला तर आपलं माहितीच आहे काय चाललं, कारखाने आहेत म्हणून आपण शाबूत आहोत. आता सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, डाळीला भाव नाही. पण जर सोयाबीनला भाव नाही, पण बाजारात किराणा दुकानावर सोयाबीनचा तेलचा भाव कमी झाला का? प्रत्येक वेळेस टीव्हीवर न्यूज मध्ये काय येतं, सोयाबीनचा भाव वाढल्यामुळं तेलाचे भाव वाढतील, हे होईल, महागाई वाढल, म्हणून सोयाबीनचे भाव वाढू देऊ नका. मग ते काहीतरी निर्णय घेतात, मग सोयाबीनना 7, 7, 8 गाठलं की सरळ कडकडत खाली 4 वर, तर आपल्याच कट्ट्यावर सोयाबीन, शेतातून आपल्या आपल्या चावडीत आपणच बघायचं सोयाबीन. पण तेलाचे भाव कमी झाले का? बरं ठीक आहे, सोयाबीन तुम्ही 4ला घेत नाही, 4चा भाव असेल, पण तेलावर करा ना कमी. 200 रुपये लिटर असेल आता, किती आहे? 110. तर ते 50 कमी होऊ नये का? सोयाबीनला 4000 कमी झालं तर तेल बी कमी व्हावं, 1200. ही व्यवस्था बदलायची असेल त्यासाठी ही निवडणूक आहे. आणि काही आपल्याला काय करायचंय, प्रत्येक बूथवर जायचंय. आज आपण आलो, सगळ्यांना बोलवलं, एकत्र झालो, याच्यावर काम होणार नाही. आजपासून तुमची जबाबदारी 7 तारखेपर्यंत वाढलेली आहे. डॉक्टर साहेबांची ओळख आम्ही करून दिली, उमेदवार चांगला मिळालेला आहे, त्यांचं नाव आहे, प्रत्येक गावामध्ये पेशंट आहे. आता इथे जर रेल्वे फाटकावर गेट होतं तर आता बोरगावच्या आपल्या सय्यदला त्यांनी लगेच सांगितलं, तुझा डोळा लाल झालाय, काय मला डॉक्टर बघून घ्या, तुला औषध लिहून दिलं. ते म्हणले उन्हामुळे तुला त्रास होतोय, क्रिकेट वगैरे जास्त खेळतोय, सकाळी ड्युटी रात्री क्रिकेट, उन्हाळ्याचे दिवस आहेत, काळजी घे, गॉगल वगैरे घालून जा उन्हामध्ये. म्हणजे असा काळजी करणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. त्याला आता आपण तळ हाताच्या फोडावर, म्हणजे निवळीमध्ये आलं आणि तळ हाताचा फोड जर नाही काढला तर प्रतापरावांची आठवण कशी करू?
कुणाला काय डॉक्टरांना निवडणूक लढायची गरज आहे का? प्रतापरावचे शब्द असे असायचे, मला त्यांनी हेच वापर केला. ह्यांना काय गरज आहे? आपल्याला गरज आहे. डॉक्टरांची ओपीडी 200 चालू आहे, ही ओपीडी करून बसले. इथं फक्त आउटगोईंग आहे, इन्कमिंग काहीच नाही. काय काम आहे? बरोबर आहे का नाही? म्हणजे ती सगळं सोडून तुमच्यासाठी, तुमच्या मुलाबालांचं भविष्य चांगलं व्हावं, देशाच्या कामामध्ये हात लावावा, Latur कडून Latur चा खासदार दिल्लीमध्ये जावा आणि हे नाहक त्रास देणारं सरकार एकदाच घालवावं म्हणून डॉक्टरांनी ती आता देशाची जबाबदारी म्हणून एक सैनिक म्हणून ते पुढे आलेले आहेत. त्यांना गरज नाही, त्यांची ओपीडी बरीच चालली आहे. आपण त्यांना गेलो तर ते चांगलं वावरतात, चांगलं प्रॅक्टिस देतात. आपण कधी आरोग्य शिबिराला बोलवतो डॉक्टर येतीलही. आता हक्काच आहे. आमचे सगळे सगळे डॉक्टर तुम्ही लक्षात घ्यायचे रे, फार स्मार्ट आहे. तुम्हाला आता हे याच्यात गुंतवलं एकदाच. आमचे एक लाडके व्यक्तिमत्वाचे महाराष्ट्रात गुंतवणं एक शब्द चाललाय सध्या ग्रामीण भागात. तुम्हाला आता आम्ही याच्यात गुंतवलंय आणि एकदा का तुम्ही आमच्यात गुंतलो की मग काय नाही, मग तुम्ही आमचे, आम्ही तुमच्याकडून परत सूद समेत सगळं सर्व्हिस करून घेणार. अनुभवातून सांगतोय, 4.5 वर्ष पहिलं माझी नोकरी लागली होती. बरोबर आहे की नाही? चालू आहे काय? बरं चाललंय की नाही? डॉक्टरांना सांगा आपलं बरं चाललंय की नाही. तुम्ही आशीर्वाद दिला, तुम्ही निर्णायक भूमिकेत मला तिथं उभं केलं, तुम्ही उभं राहा, पक्षानं संधी दिली, तुमची मागणी पक्षानं मांडली, तसंच डॉक्टरांबद्दल मागणी होती, पक्षानं मान्य केली. तोच विषय आहे, फक्त 5 वर्षानंतरचा आहे. तेच करायचंय आम्हाला. डॉक्टरांना आता दिल्लीमध्ये पाठवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, स्वस्त बसणार नाही. ही कमिटमेंट तुमच्या वतीनं मी त्यांना देतोय, पण मी बी हलका नाही. तुम्ही दिली कमिटमेंट, असं नाही. आता हात वर करून साक्षरता डॉक्टरला द्यावी लागेल. आहे का नाही कमिटमेंट? बघा डॉक्टर, रेकॉर्डवर घ्या, हे महत्वाचं आहे. हाताचं काम असं आहे बघा, एकदा का तुमच्या मागे उभं राहिलो तर मग शेवटपर्यंत सुटका नाही. आता 7 मे हात से हात पे एवढंच काम आहे. कोणी दिसला भेटला, काय चाललंय रे, कसं चाललंय, काय ऊन आहे, ताप आहे, काय नाही. 7 मेला सकाळी 7 वाजता आपलं हे बूथ आहे, ह्या बूथवर बटन दाबायचे पंजासमोरचं आणि डॉक्टरांना मतदान करायचंय आपल्यासाठी. डॉक्टरांना निवडून आणण्याची गरज नाहीये, आपल्या भविष्यासाठी, आपली महागाई कमी करण्यासाठी, आपल्या लेकरा बाळांना रोजगार मिळवून देण्यासाठी, आपल्या भागात पाणी प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्या भागात रस्ता विकास आणण्यासाठी, आपल्या भागात सोयाबीनला दर वाढवण्यासाठी, ह्या सगळ्या मुद्द्यांसाठी डॉक्टरांना मतदान आहे. ह्या सगळ्या मुद्द्यांसाठी इंडिया आघाडीला मतदान आहे. आणि फक्त Latur च नाही, जिथं कुठं आपलं कोणी असेल, इंडिया आघाडी ह्या मुद्द्यांवर आपल्यासाठी लढते. या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, बाबासाहेबांनी जे अधिकार दिले ते जपण्यासाठी, ते राखण्यासाठी ही निवडणूक आहे. हे तुम्हाला जाऊन सांगावं लागेल, प्रत्येक बूथवर सांगावं लागेल, परत परत सांगावं लागेल. आता उगाच का दीपक बोरगावला निवडून येतो?
त्याला सगळे पैत्रे माहिती आहेत, सोसायटीला काय करायचंय, किती घेऊन जायचे, कुठं बसवायचे, तेवढी गरज लागणार नाही, पण तयारी आहे, सराव आहे. म्हणजे असा प्लेअर आपल्या बाजूला जर फिल्डिंग करणार असेल डॉक्टरांची तर पुढच्या उमेदवाराची विकेट गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्याकडे सांगण्यासाठी काहीच नाही. मला माहित नाही किती लोकांचा त्यांचा परिचय असेल, मला माहित नाही किती लोकांनी त्यांच्यासोबत संवाद केला असेल. एखादं अर्ज घेऊन गेले ग्रामपंचायतचं आमचं असं काम आहे, जरा आम्हाला ह्या भागामध्ये आपला निधी असावा किंवा ह्या कामासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं. बरं ठीक आहे, काँग्रेसवाल्याला केलं नसेल, जुने सहकारी म्हणून शिवसेनेला तर कधी केला का कोणी सहकार्य त्यांच्या खासदारांना? त्यावेळेस तर युतीमध्ये होते ना, आपलं जाऊ दे, आपण विरोधात होतो म्हणून ते म्हणे तुम्ही काँग्रेसवाले आहो. पण ते जेव्हा आपल्या युती पक्षातले धर्मातले ज्यांच्यामुळे निवडून आले त्यांनाही त्यांनी कधी विचारलं का? त्याच्या कधी भागात त्यांनी निधी दिला का? कधी काही कुठलं गावातलं काम झालं का? हा काम कधी करणार ते तुमच्या गावातलं? तुमच्यामध्ये भांडण करणार. तुम्हाला बरोबर निवडणुकीच्या वेळेस बोलवणार, फोन येणार, जरा येऊन जा, बोलवले, मग ते लगेच व्हॉट्सअपवर फोटो पाठवणार. मग त्यांना माहित असतं तुमच्या दोघात फूट पडली की आपली गाडी सुटसुटात जाते. डिवाइड आणि रूल ह्या पद्धतीचं त्यांचं राजकारण, ह्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. त्याच्यापासून सगळेजण सावध राहा. एक दिलानं एकजुटीनं सगळ्यांनी काम करायचंय. आम्ही आता ठरवलंय प्रत्येक बूथ 363 बूथ आहेत Latur ग्रामीण मतदारसंघामध्ये, प्रत्येक बूथचा व्हॉट्सअपचा ग्रुप असणार आहे, त्यामध्ये त्या बूथचा BLO, त्यामध्ये त्या गावातले प्रमुख, त्या गावात समजा बोरगाव काळेमध्ये कोणत्या बूथवर दीपकचं मतदान आहे त्या बूथच्याच नंबरवर दीपकचं नाव त्या ग्रुपमध्ये असेल आणि त्या भागातून ते सगळं काम काय आहे, श्रीकृष्ण काळाचं कोणत्या बूथवर मतदान आहे, श्रीकृष्ण त्याच ग्रुपमध्ये असला पाहिजे. नाही भलत्याच ग्रुपमध्ये व्हॉट्सअप पोस्ट टाकून उपयोग नाही. जिथं आपलं मतदान आहे, जिथं आपलं गाव आहे, जिथं आपल्याला जायचंय, मग आपण त्या बूथवर आहोत, चला माझ्यासोबत मतदान, आपण त्या गल्लीत आहोत, चला माझ्यासोबत मतदान. एवढाच कार्यक्रम आहे. आजपासून 7 तारखेपर्यंत आपण हे करायचंय. चांगल्या पद्धतीने निवडणुकीमध्ये आपल्याला डॉक्टरांच्या उमेदवारीमध्ये एक विशेष आघाडी मिळालेली असं म्हणणं तर चुकीचं ठरणार नाही. सगळीकडे डॉक्टरांचा संपर्क आहे, चांगलं नाव आहे, नावाची ओळख आहे, डॉक्टरांची ओळख आहे, किंवा ओळख नसेल तर ऐकू नयेत बाबा चांगला हात आहे, चांगलं काम केलेलं आहे, प्रत्येक गोरगरीब ग्रामीण व्यक्तीला त्यांनी चांगलं वागवलंय, कुणाला काही पैशाची अडचण असेल तर काही तेही हरकत नाही, तेवढंही सोडून देतात. त्यांच्याकडं त्यांचे आम्हाला असिस्टंट सांगतात, बरं आहे भैया तुम्ही डॉक्टरांना बाहेर घेऊन चालला, आता अर्ध्या ओपीडीचा मला ते डॉक्टर काही घेऊच देत नाही, त्यामुळे तेही ते सांगतात. मला हरकत नाही, आपले डॉक्टर त्या पद्धतीनं आता ह्या व्यवस्थेमध्ये ते येत आहेत, आमच्यासोबत ते लोकशाही पद्धतीमध्ये लोकांच्या कामासाठी ते आता व्यस्त होणार आहेत, टाइम देणार आहेत, वेळ देणार आहेत. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून तो प्रचार होईल, वेळोवेळी पक्षाचे आमचे निरीक्षकांचे आपल्याला संवाद होईल, तुमच्याकडून काय गावात चाललंय, कुठं काय लूज असेल त्याला बोलणं गरजेचं आहे, त्याला त्याच्याकडे जाणं गरजेचं आहे, तुम्ही सांगणं अपेक्षित आहे.
आम्ही सांगावं तुम्ही करावं नाही, पण तुम्ही सांगावं ना आम्ही तसं करावं. आज ही बैठक झाली, ह्याच्यानंतरचा फीडबॅक काय नाही, हे राहिलंय, इथं करायला झाला पाहिजे, त्याच्याकडे पोचलं पाहिजे. 1100 गाव आहेत, सगळीकडे डॉक्टरांना जाता येणार नाही प्रत्यक्षात, पण आपण त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपण आपल्या गावामध्ये 5 वर्ष डॉक्टर आपल्याकडे असणार आहेत, किंवा आता 5 नाही 10 असतील, एकदा तुम्ही ठरवलं तर डॉक्टर परत निवडून येतील, त्याला भाग नाही. पण आता आपल्याला 365 दिवस आपल्या विचाराचा, आपल्यासाठी लढणारा, झगडणारा, काम करणारा आणि ज्यांनी गेली अनेक वर्ष, 25 वर्ष त्यांनी आरोग्य सेवा Latur आत दिलेली आहे, Latur जिल्ह्यात दिलेली आहे. त्यांचा दवाखाना कुठं आपल्याला माहिती आहे, ते कुठं राहतात आपल्याला माहिती आहे, त्यांचं गाव मूळ गाव निलंग्यातलं आहे ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे भूमिपुत्राला आपण आता पुढे करतोय आणि पक्षांनी संधी दिली, या संधीचं आपण सोनं केलंच पाहिजे. मागं पक्षांनी संधी आवळेंना दिली, त्यावेळेस साहेबांच्या आशीर्वादानं आपण त्या संधीचं सोनं केलं. आपण खासदार कोल्हापूरचा मातंग समाजाचा वर दिल्लीला पाठवला. आता परत आपल्याला संधी मिळाली, Latur चा खासदार परत एकदा डॉक्टरांच्या स्वरूपामध्ये आपल्याला निवडण्याची संधी आलेली आहे, आपल्याकडे धावून आलेली आहे. संधीचं सोनं आपण सर्वजण करतात चांगल्या पद्धतीनं, एक दिलानं, एक मुखानं. काही आज निरोप देण्यामध्ये येण्यामध्ये कुणाला अडचण असेल तर त्यांना पक्ष विसरलेला नाहीये. माझ्या वतीनं त्यांची दिलगिरी व्यक्त करा, तुम्ही माझ्या वतीनं त्यांना भेटा, त्यांना सांगा असं काही नाही, भैयांनी निरोप दिलाय, अमित भैया असतील, काका असतील, ज्यांच्याकडं एकच निरोप आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला निर्णायक मतदान करायचंय. गावातले छोटे मोठे विषय आपले असतात, प्रचार आहे, आचारसंहिता असल्यामुळे काही विषयांवर भाष्य करता येत नसतं, पण ते सगळे कानावर आज दौऱ्यामध्ये जे काही विषय पडलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये काही कामं प्रलंबित असतील, त्या सगळ्या कामाचं नियोजन आपण लावलेलं आहे. सगळे कामं प्रगतीपथावर आहेत, काही कामं जे पुढे आणायचे त्याच्यावर आपण सखोल अशी चर्चा करू. येणाऱ्या कामामध्ये जास्तीत जास्त डॉक्टरांचा निधी, डॉक्टरांचा खासदार फंड, जिल्हा मोठा आहे, गाव जास्त आहेत, पण निवळीने जर निर्णायक पद्धतीनं कौल ज्या पद्धतीने विशालने सांगितलं, हजाराची लीड आम्ही निवळीतून देऊ. पण निवळी 1000 देणार असेल तर मग बोरगावमध्ये काय, बोरगावमध्ये असेल अनिलराव तुमच्याकडे काय. आता हे तुमच्यामधली स्पर्धा आहे, त्या तुमच्या स्पर्धेमध्ये जो अव्वल निघेल त्याच्यासाठी डॉक्टरांचं लक्ष तिकडे जाईल, साहजिक आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या खासदाराकडून जर काम जास्त आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचं असेल, आपल्या गावाच्या समस्या जास्त आपल्या पद्धतीनं करावं लागेल, तर डॉक्टरांना जर आपण निर्णायक कौल दिला की डॉक्टर नाईक आमचा बघा तुम्ही रिपोर्ट, आमचा रिपोर्ट आहे, आमचं बूथ बघा, आम्ही प्लस आहोत, आम्ही सगळ्यात जास्त आहोत, सर्कलमध्ये आम्ही आघाडीवर आहोत, तर पहिलं काम, पहिला दौरा आमच्याकडे झाला पाहिजे, आम्ही तुमचा सत्कार करू. आणि आता विजयाच्या सत्कारासाठी डॉक्टरांची वेळ मिळवण्यासाठी आपण आपली आपली ओळख करून घ्या. आणि आजच्या बैठकीचे फोटो डॉक्टरांकडे असणार आहे. शेवटी काय असतं, पहिल्या निवडणुकीचा गोडवा असतो. माझ्या पहिल्या निवडणुकीमध्ये कुठं काम केलं, आम्ही नेहमी म्हणायचो, साहेब नेहमी म्हणायचो, बोरीमध्ये पहिली निवडणूक साहेबांनी लढली, शेवटपर्यंत त्या बोरीच्या निवडणुकीचं कौतुक की ह्या सर्कलमधून मी निवडून गेलो, असं माझ्यासाठी एक कुर्ग आहे. काही झालं तरी थोडं 25% जादा असतंच ते मन.
असतंच. पहिलं म्हणजे पहिलं प्रेम, पहिली गाडी, पहिली मोटरसायकल, पहिली बुलेट, पहिली थार, पहिली जीप, पहिल्याचं कौतुक असतंच आणि ते आयुष्यभर असावंही. आणि त्या पद्धतीने डॉक्टरांमध्ये आता पहिल्या निवडणुकीमध्ये 58 जिल्हा परिषद गण, 116 पंचायत समिती सर्कल, पहिलं कोणतं येतंय ह्या मेरिटमध्ये ते महत्वाचं डॉक्टर बघणार आहे. आणि टॉप 10 मतदारसंघाला किंवा टॉप 20 मतदारसंघ त्या सर्कलांना त्यांनी काहीतरी विशेष ते आता स्कीम करतील, कुणाला किती ड्रॉप द्यायचे. आजपासून आपण सर्वांनी त्याच पद्धतीने कामाला लागावं. डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलंय, मी आता मुरुडमध्ये सांगितलं, डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन कुणाला दिलंय? पेशंटला. पेशंट कोण आहे? लोकशाहीमध्ये मतदार. थोडा आजारी आहे, 10 वर्ष फार त्याच्यावर नाहक त्रास झाला, अशक्त झाला आहे, आजार आहे, काही विकास नाही, निधी नाही, पगार नाही, पाणी नाही, अशक्त. डॉक्टरांकडे डॉक्टर सल्ला, त्यांनी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं, हे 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 निवळीमध्ये आता तुम्ही जा. ते कुणाकडे जाणार आहेत? निवळी पंचायत समिती सर्कलमध्ये तुमच्या सगळ्यांकडे, आपापल्या केमिस्टकडेच जातो. आणि डॉक्टराचं अक्षर कुणाला ओळखता येतं? फक्त केमिस्ट. त्यांना काय लिहून दिलंय मग त्यांना सांगतंय, हे ड्रॉप सकाळी 2, नाश्त्यानंतर, दुपारी 2, जेवल्यानंतर, संध्याकाळी 2. आणि त्यांनी ते सांगितलं, सकाळचा मतदानाचा टक्का झाला पाहिजे, दुपारी थोडं कमी होईल, उन्हाची त्रास होतो, संध्याकाळी करा, उन्हाचा ताणाचा त्रास घेऊ नका. पण डॉक्टर हे सगळे पटाईत आहेत, त्यांना निवडणूक लढणं काही नवीन नाही. हे काय होतं, बोर झाले होते, निवडणूकच नव्हती. बघा, जोपर्यंत पहिलवानाच्या अंगाला माती लागत नाही, पहिलवान बी जरा सूज झाला. आता बघा सगळे तरतरीत आले. ही जी बैठक आहे माझ्या वेळेस पण कमी होती, आता सगळे तरतरीत. आता कोण कसा कुठं काय दाखवायचंय, अंगाला माती लावून आता हे सगळे पैलवान ह्या भागात निवडी जुना आखाडा आहेच तुमच्याकडे, आहे की नाही? त्यामुळं ह्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम, ह्या पद्धतीनं आपण बूथपर्यंत जावं. आमच्याकडून जे काही अपेक्षित असेल, निरोप गेला नाही, त्यांनी मला सांगितलं नाही, तुम्ही पुढाकार घ्या, बाबा हे अडचण आहे, इथं आपलं काम आता झालं पाहिजे, पुढे आपण बसून आपला विषय मार्गी लावू, एवढ्या हक्कानं तुम्ही गेलं पाहिजे, ही अपेक्षा आमच्याकडे आहे. आमचं जे आहे तुमच्या समोर आम्ही मांडलेलं आहे, जे काही कामं केलेली आहेत तुमच्या समोर आहेत. आपल्या मेळाव्यामध्ये आपण सगळं ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आपल्या माध्यमातून आपण मला आमदार म्हणून निवडून दिलं तर मी काय काय आपल्यासाठी तिथं करू शकलो, आपल्या सांगण्यानंच ते काही आपण करू शकलो. उर्वरित प्रश्न तुमच्या समोर आहेत, नवीन प्रश्न निर्माण झाले असतील ते आपण येणाऱ्या काळामध्ये मांडून एक दिलानं सगळं काम करून घेऊ. जास्त आजच्या बैठकीला जास्त बोलण्यासारखं काही नाही, सर्व उमेदवाराला ओळखून आहेत आणि उमेदवाराचं काम आपल्याला करायचं. 7 मेला हाताच्या चिन्हासमोर आपल्याला बटन दाबून लोकांकडून मतदान करून घ्यायची गरज आहे. आपापल्या बूथ आपण सांभाळावं, त्या त्या भागामध्ये आपल्या गावापर्यंत घरापर्यंत आपण पोचावं. नियोजन पद्धतीनं काम करा. बूथ इन्चार्ज कोण आहे, बूथची सोय काय, कुणाचं घर कुठल्या गल्लीत आहे त्या गल्लीतच काम त्याला द्या. रोजच्या ओळखी असतात, अक्का मावशी चला मतदानाला बाहेर काढा, असा अधिकार असणारा जर आपला बूथ इन्चार्ज असेल तर घरात जाऊन मतदान सांगू शकतो, काढू शकतो, तुमचं राहिलंय, यांचं राहिलंय.
अशी एक साखळी जर आपण निर्माण करून घेतली तर आपलंही काम हलकं होईल आणि व्यवस्थित कामाचं नियोजन, कामाचं वाटप जर आपण करून दिलं, आपल्या समवेत जे आपले समविचारी पक्ष आहेत त्यांनाही बरोबर घ्या. ह्या निवडणुकीमध्ये ते सगळे आपल्यासोबत डॉक्टरांचं काम करणार आहेत, आघाडीचं काम करणार आहेत, त्यामुळं त्यांनाही सन्मानपूर्वक. आता लग्न आपल्या घरात आहे, वर वधू तर नसतं लोकशाहीमध्ये, उमेदवार जे उभे आहेत, पण मामाच्या भूमिकेमध्ये आपल्या समविचारी पक्ष आहे, त्याच्याशिवाय लग्न लागतही नाही, बरोबर आहे की? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काही गावातली संघटना, काही गावातला विचारवंत विचारमंडळ, काही युवकची टीम, ही सगळी आपल्या मामाच्या भूमिकेत आहे की त्यांना बरोबर घेऊन आपल्याला हे लोकशाहीचं लगीन लावायचंय. आणि मागं बोलल्यासारखं आधी लगीन कोंड्यानंच, मग पुढं रायबा बसलेलेच आहे, प्रत्येक आपापले रायबा कोणत्या निवडणुकीत कसे उतरायचेत. तर आता हे जर तुम्ही रिझल्ट चांगला दिला तर मग पक्ष तुम्हाला सरळ उमेदवारीचं तिकीटच तुमच्याकडे पाठवणार. कारण का आता ह्या सगळ्या निवडणुकीत हे बघितलंच आहे, कारण का पक्षालाही लागतं ना, जो खाली काम करतोय, ज्यांनी अशा वेळेस काम केलंय, चांगलं मतदान मिळवून दिलंय, आणि मग सगळ्यांनी आपापला रिझल्ट पक्षाच्या जिल्हाध्यक्षांकडं, त्यांच्या त्यांच्या निरीक्षकांकडून सगळी जेव्हा माहिती, याचं संकलन होईल, आकलन होईल, त्याच्यामध्ये आपलं बूथ पुढं असावं, आपलं काम पक्षापर्यंत थेट असावं. आणि बूथमध्ये फक्त काय करतोय नाही, आता समजा एखाद्या आपल्या लोकाला वाटतं की नाही ह्यांनी माझं नाव पुढंच केलं नाही, ह्यांनी माझं नावच समजवत दिलं नाही, मला भेटच करून दिली नाही, काय नाही, आता आपलं हे आहे ना, आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, कोणी भेट करेल काय नाही करेल, मतदारसंघात असंच करायचं, इथं मतदार असला पाहिजे. आता उगाच फिरत काही असा उपयोग नाही. हा नाही, बरोबर नाही. मतदाराची भेट केली, मतदाराला सांगितलं, लगेच लगेच ग्रुपवर आपलं काम, आपला मतदार, आपला रामराम झालाय, पक्षाच्या कामात आम्ही गुंतलेले आहोत आणि चांगल्या पद्धतीने आता आम्ही काम करून डॉक्टरांना विजयी करणार, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.